Shwetapari, I love you. Shweta गेली, श्वेता, श्वेता थांब, श्वेता थांब. अगं तुझ्यासाठी मी 40 लाखाची गाडी आणली. माझी श्वेता गेली, माझी श्वेता गेली. आज्या पंजाची निशाणी ती पण गेली. जाऊ दे, आपल्याकडे पैसे लय शिल्लक आहेत, गोव्यालाच फिरून येऊ आता. जाऊ दे, गेली तर गेली श्वेता. ए, माझी श्वेता, माझी श्वेता गेली. आता आता इथं नाच सोडूनच दिला पाहिजे आपण. आता कसं आहे, आपल्याकडे पैसे लय शिल्लक आहेत. पहिला विपुल दिसतोय इथं बसल्याला. विपुलला विचारलं पाहिजे एवढ्या पैशाचं करायचं काय आपण. ओ विपुल शेठ, आयला विपुल शेठ आपला चांगला मित्र आहे बरं का. त्यालाच विचारलं पाहिजे आपण एवढ्या पैशाचं करायचं काय.
मग काय बापू, कुठे फिरतोय तू राव?
कुठं नाही, या गाडीत बसा.
का हो? काय गडबड आहे?
फिरून आणतो तुम्हाला, या बसा गाडीत.
लय भारी गाडी घेतली राव.
घेतलीच पाहिलं.
आईला बापूनी लय भारी गाडी घेतली राव. कुठून पैसे विषय घेतले काय माहित. आईला कोणाला टाकलं काय कळा नाही आणि. बोल की बापू, काय काम आहे?
विपुल शेठ, कसं आहे हत्यार?
कडे घ्यायची, कोणाला टाकलं?
टाकलं कुणाला तरी.
हा?
विपुल शेठ, टाकलंय कुणाला तरी. काय जरा प्रॉब्लेम झालाय.
बापूराव, काय प्रॉब्लेम झाला रे?
विपुल शेठ, ती नाही का श्वेता लांडगे, ती माझी, आठवते का ती? तिच्या पायी काय काय केले तुम्हाला माहिती आहे का मी?
अरे त्या दिवशी होय, मी तुला अर्ध्यात सोडून गेलो ती.
अहो विपुल शेठ, तीच तीच. तिच्या पायी मी काय केलं तुम्हाला सांगू का? ते आपले मास्तर माहिती आहेत ना शाळेतले?
हा, ते मास्तर होय आपले. हा, माहिती आहेत की राव.
त्यांच्याकडून 3.5 लाख रुपये घेतले. 3.5 लाखाची मी 3 लाखाची बुलेट घेतली. 50,000 रुपये कपडे बिपडे खर्च पाणी झाला माझ्याकडून. आणि त्यानंतर मी बुलेट घेऊन त्याच्यापाशी गेलो तर तो कार्यकर्ता परत आवरा घेऊन आला. ती आपल्याला काय बघावलं नाही त्याच्याबरोबर गेलेली ती. आपण काय केलं त्यानंतर हॉटेल पाटीलवाला, जे पाटील माहिती आहेत ना आपले?
अरे आपला पाटील होय, पाटील वडावाला. मला का खास माणसाला फसवलं तू? त्याला तरी सोडायचं राव तू.
अहो, त्याला तर लय मोठा वडा लावलाय मी.
का?
अहो, त्या पाटीलकडून काय केलंय, त्यांच्याकडून 30 लाख रुपये घेतले आणि 30 लाखाची ही गाडी घेतली. पण आपण ते 3 लाख बी नाही दिले आणि 30 लाख बी नाही दिले.
आपल्याकडे आता ही गाडी बी आहेत आणि 33 लाख रुपये बी. फक्त तुम्ही असं काय करा की आता या 33 लाखात आपल्याला फायदा काय होईल आणि गाडी विकायची आपल्याकडे, ही गाडी 30 लाख रुपयाला कशी पण जाईल, म्हणजे आपल्याकडे 63 लाख रुपये आहेत आता. काहीतरी आयडिया सुचवा तुम्ही आता त्यासाठी.
बापू, तुला का अवघडच करून टाकलंय. तुला का पाटील म्हणजे माझा जीव लगे राव, तुला डेंजर आहे. आता तुला गोडा लावून बाळा, तू काय थांबू बिंबू नको इथं काय. मी वाईस कस तरी करतो मॅनेज, पण तू पहिला इथून हाल बाबा, गाव सोडतो पहिला. आता कोणाला तरी एखाद्याला जोडीला घे आणि पहिला कुठेतरी जा.
अहो काय तो पाटील झाडभर पाटील काय काय करणार आहे मला तो. तुम्ही असं करा, ही गाडी विकायची आपल्याला, कुणाला तरी बघा गिराईक गेला आणि मी जातो गोव्याला. मग आता गाडी विकायची पुढचे.
अरे आपला अध्यक्ष आहे की तो टाकला अध्यक्ष आहे जिंदी, पण माल आहे त्याच्या बघ.
अहो, त्यो अध्यक्ष तो फटक्या कपड्यावाला होय. काय तो घेतोय गाडी दावा. तुम्ही काय ते चांगल्याची नाव घ्यावाय जरा. त्याला कपडे नाही घालायला आणि तो असली भारी गाडी घेतोय होय दावा. काय पुढचे तुम्ही नाव कुणाची घेताय, पटलं पाहिजे तुम्हाला. असा चांगला माणूस बघा, आपल्याला कॅश मध्ये 30 लाख दिलं पाहिजे. अहो जरा तुम्ही चांगल्यांची नावं घ्या की.
हे बघ, आता सरपंचा माल आलेला आहे, फक्त आपल्यात जे बोलणं झाले ते आपल्या दोघांच्यातच. तुझ्या गाडीचं रोख पैसे फक्त सरपंच देऊ शकतो. ते काय मी बाहेर बसलो होतो आणि सरपंच बसला आतमध्ये गेम खेळत बारीक पोरांची. तू आता जा, काय कर, मी पहिला जातो ते थांबतो, तू आमच्या मागून ये. हा जाऊ का मग मी?
ठीक आहे चालते.
आणि आपली चर्चा तेरे बी चुप मेरे बी चुप.
नाही सांगायचे कोणाला. ते चालते, चला. सर हे सरपंच येड्या भोकाचा बारीक पोरा गेम खेळतोय आणि विपुल हा व्यवहार झाल्यावर कमिशन मागतोय का? आपल्याला बजेट 1 कोटी गोळा करायचं आणि फरार व्हायचं. चला आता ह्याला भेट. विपुल शेटला कमिशन लागतंय का? विपुल शेटला मी कोडाच लावतो आता. कमिशन मागतो का? आणि विपुल शेटला फोन लावतो आता. हा नाही, 1 कोटीचा मालक आहे मी आणि या सरपंचापाशी जायचं. हं? त्या अध्यक्षागत फाटके कपड्यावर नाही या तिघांची तरा केली ना, माझं बी नाव बाप्पू मोडक नाही. अहो, पहिला विपुल शेटला फोन करून बोलून घेतो.
हा, एक नंबर चालू.
सरपंच नीट चालवा की राव, काय बारीक पोरांच्या नाद लावलाय. अहो, पडशाल. हॅलो,
हा,
या बापूने गाडी घेतली नवीन.
बरं नाही.
हा बोलावले तुम्हाला.
चल बघू.
बोला थोडंसं. बापू वडा.
सरपंच काय म्हणता, या गाडीत बसून बोलूया.
का आलं?
अहो नवीन गाडी घेतली आपण, बसा तुम्ही.
गाडी फार खराब केली का तुम्ही? बोला मग गाडी बिडी राड आहे मोडत का बापू? ते राड आहे तू आता गाडी बिडी राड आहे. नवी गाडी घेतली, पिढ पण नाही सरपंचाला इकडं सांगितलं पण नाही, बोलावलं पण नाही. होय बाप्पू, तू आता राहिला घर नाही, गाडी कशी घेतली तू?
अहो सरपंच 2 एकर इकले तेव्हा ही गाडी घेतली आणि त्यात विषय असा झाला, आमची म्हातारी पडली आजारी. आणि म्हातारी आजारी पडल्यामुळे गाडी काय काढली आता परत तुम्ही पेढ मागताय.
तिच्या आईला ह्याची म्हातारी मेलेली झालं 10 वर्ष, ह्यो सारखीच म्हातारी मारितोय नुसतीच. आता सरपंचाला बी लावतोय चुना आता पाटला.
अरे पण काय होतं तुला? हे बापू पेढ द्या ना, तू एकटाच कुजबुज करतोय माग.
काय नाही काय नाही सरपंच, चांगलाच चुना लावतोय आता याला.
बापू पेढ पण द्या ना, बापूची म्हातारी माजरी पडले, काय करावं?
सरपंच तुम्ही काय करा, ही गाडी तुम्हाला घ्या आता आणि तुम्हीच मला पेढ द्या.
गाडी घेऊ?
हा घ्या, मला इकायचीच गाडी.
तू तर म्हणला नवीन गाडी घेतली मी आणली आता.
अहो सरपंच तुम्हाला प्रॉब्लेम सांगितलं की राव माझी म्हातारी आजारी आहे, तिला दवाखान्यात न्यायचे पैसे नको होय मला.
किती द्यायची गाडी?
आता आपण घेतले बघा 30 लाखाला, आपल्याला 30 लाख तर आले पाहिजे.
30 लाख, 30 कसं काय येणार?
ऐका ना, आपण गाडी एक्सचेंज करू ना, तुमची मला द्या ना थोडं.
गाडी एक्सचेंज नाही करायची, तू गाडीची किंमत बोल किती येते?
30 लाख रुपये
द्यायची बोल, तू घ्यायची नको सांगू.
तुम्ही घ्या, बोला तुमचे तुम्हाला कितीला परवडेल, फक्त कॅश पैसे द्यायचे.
मी 1.5 लाख रुपये कॅश घेणार, 1 लाख रुपये देणार.
अहो सरपंच हिचं टायरच लाखाचं आहेत. ही गाडी बघा, ही बघा, आरस आरस फिरवा बघा, हाय ऑटोमॅटिक होते बघा, आहे का?
हा होतं की.
हम्म. आता तुम्ही याला दाखवतो अजून एक.
हम्म.
अहो फंक्शन कसले आहेत गाडीला, काय तुम्ही राव, तुम्हाला पटलं पाहिजे. हे बघा, हे उघडते राव, सनरूफ आहे गाडीला.
हम्म. कुठं?
हा? हा तुम्हाला अशी गाडी भेटेल का? लाखात गाडी भेटते का?
कितीला द्यायची?
मला 30 लाखाला घेतलं, ही फंक्शन बघूनच गाडी घेतली आपण.
द्यायचं सांगा तर कितीला द्यायची ती?
बरं तुमच्या नाही द्या, पण कॅश पैसे द्या फक्त.
बापू तुला एक सांगू का मी, तू 30 ला घेतली बरोबर आहे, तुला मी द्यायची प्राइस सांगतो एक एकच.
हम्म. हम्म.
तुला 25 जमते का बघ दे. नाही पण तुम्ही 25 देईन.
काय 25 लाख गाडी तुझी फायनल करू आपण काय?
बरं ठीक आहे, चालेल.
5 लाखचा कॅश देतो.
5 नाही, मला 10 लाख तरी आता अर्जंट लागते मला. आज दवाखान्याचं काम आहे सरपंच.
बरं 10 घे, चल 10 कॅश घे, बाकीचं नंतर बघू आपण.
ठीक आहे, चालते चला.
चालेल ना?
हो चालते, चला.
चल घरी घरी देतो तो, कॅश देतो आणि चेक देतो.
नाही नाही, कॅश बोली आपली, कॅश 10 लाख रुपये.
बरं कॅश देतो तुला, मी एक जणाला सांगतो त्याला कॅश काय पिशवी भरून ठेवून तो तिथली गिनी उचल आणि गप निघायचं. विचारू नको त्याला किती पैसे काय किती.
ठीक आहे, ठीक आहे,
ती पिशवी ठेवले, ती पिशवी घे आणि जा घेऊन. काय मी सांगतो त्याला मस्त पैकी.
चालते चालते.
हा मग ते चावी दे आता, चावी दे का आता?
सरपंच ही चावी घ्या, पण असा विषय झाला, मला म्हाताऱ्याला दवाखान्यात घेऊन जायची, मला तुमची गाडी देतो.
हा बरं माझी गाडी घेऊन जा.
हा ठीक आहे, चालतंय.
हा परत आणून दे घरी मग पैसे ना.
हा देतो आणून. हा तुम्ही ते 10 लाख तेवढं सांगा घरी, मी जातो घरी आता.
10 लाखाची पिशवी देतो तो तिथे घेऊन जा नुसती.
ठीक आहे, चला या तुम्ही, चला आता तुम्ही भेट द्या पाहिजे, चला.
हा ठीक आहे. अरे पहिले चल की दुकानात पेड देतो, चल तुला चल
चला.
चला पेड्याचं तर काम झालं बाबा आपलं.
आयला सरपंचाला तर लावलाय आपण घोडा. आता आता काय आपल्याकडे 43 लाख बी झालं, गाडी बी झाली, पेट्याचा होते पेट आपली गाडी घेता आपल्या निघा आपलं गोव्याला.
जा चावी द्या.
ही घे चावी, चला.
बसा गाडी घेतली जा आपण.
येऊ आहे मी पण.
बसा लवकर.
पनियान झोपे मंदी ज्याला एकच सपान पडत.
काय सरपंच चाललंय आता, आपली गाडी घ्या आणि 10 लाख गेलं, 10 लाखाचं पहिलं नियोजन लावा.
जागे पनियान.
हो आता डायरेक्ट गोव्याला. आता सरपंचाची गाडी मात्र गाडी आहे, CNG, आता काय विषयच नाही. आयला काहीतरी कोणतरी बघितलं पाहिजे आपल्या गोव्याला जायला आपल्यासोबत. हो आता एक फोन लावू आपण पाटीलला, तर नको न्यायला, पाटलाला आपण 30 लाखाला घोडा लावलाय, पाटील आपल्याला घोडा लावेल ते. याला सोन्यालाच घेऊन जातो.
रात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप.
अध्यक्ष.
बोला की.
काय चाललंय बाकी?
काय नाही, चाललंय आपल्या वारीच.
अध्यक्ष, ते मोडकचा फोन आलाय.
हा, उचला उचला, तेव्हा बाप्पू आहे आपला बाप्पू.
बिन लागणार बापू आहे.
हा.
हॅलो, हा बापू बोल की. काय, आम्ही इकडे वारीत आलो दादा. नाही नाही नाही, गोव्याला नाही, तसलं काय नाही. वारीत आलोय आम्ही. एक तर आम्ही महाराजा बरं आलोय. हा, ठेव फोन, तू फोन ठेव. अरे मोठं काही येड झालंय काय?
काय झालं आता?
ते म्हणते गोव्याला जायचे आपल्याला.
आपलं वारी बघायची का कुठं गोवा बघायचं बसायचं?
अहो पण ते काय एवढं पैसे आलं कुठून गोव्याला निघाले?
काय म्हंटल काय तुला?
मला म्हणला हे घेतले सरपंचाची वारा घेतली आणि म्हणला आपल्या गोव्याला जायचे.
आणि?
काय ना तेवढं म्हणला लवकर ये म्हणला. म्हणलं मी वारीला निघून आले.
आणि ते आपलं वारी बघायची, त्याच्या कुठं नादाला लागतो?
काय म्हणताय महाराज, कसले हे असं?
येड आहे ते. तिथं वारी द्यायची सोडून गोव्याला जात बसायचं का आता?
त्याला कळायला पाहिजे ना, इकडे दिवस कोणतं वारीचं चांगले दिवस चालले आणि हे कुठं काय बा गोव्याला म्हणतोय पाया नाचवायला.
लोक आणते ना आम्हाला धरून आता वारी सोडून तिकडे गोव्याला गेलो.
तुम्हाला नाही, आम्हाला पण हानते.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
हा भाग कसा वाटला तुम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि शेजारचा घंटा दाबायला विसरू नका. रामकृष्ण हरी.
हा.